नमस्कार मित्रांनो, योजनासंदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो नारीशक्तीदूत अॅप आहे तो कसा वापरावा याचा सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. लक्षात असू द्या, हा ॲप फक्त आणि फक्त अँड्रॉइड मोबाईलवरती चालणार आहे, आयफोन यासारख्या मोबाईलवरती हा ॲप चालणार नाही. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला नारीशक्तीदूत ॲपवरती क्लिक करायचं आहे. समोर आलेल्या ॲपच्यावरती क्लिक करून तो डाउनलोड तुमच्या मोबाईलमध्ये करून घ्यायचा आहे. एकदा मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड झाला की तुम्हाला एक इंटरफेरन्स समोर येईल. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत हा ॲप तयार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या शासनाच्या माहिती आहेत आणि वेगवेगळ्या योजनांचे अर्ज करण्यासाठीची तरतूद याच्यामध्ये आहे, याची माहिती समोर येईल. त्यानंतर तुम्हाला डन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे आणि त्यानंतर I accept याच्यावरती ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या मोबाईलवरती आलेला OTP verify करायचा आहे. OTP verify केल्यानंतर तुम्हाला ज्या काही अटी आणि शर्ती आहेत ॲप वापरण्याच्या संदर्भात, त्या अटी आणि शर्ती तुम्हाला मान्य करायच्या आहेत. एकदा अटी आणि शर्ती मान्य केला की त्याच्यानंतर तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे असा मेसेज येईल. त्याच्यानंतर प्रोफाईल वरती क्लिक करायचं आहे आणि तुमची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल संपूर्णपणे भरून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचा ईमेल ID, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा महिला आहात, नारी शक्ती प्रकार तो तुम्हाला तिथे निवडायचा आहे. ज्याच्यामध्ये सामान्य महिला, बचत गट सदस्य, CRP, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यासारखा ऑप्शन आहे. सामान्य महिलांनी अर्ज करताना सामान्य महिला या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर अपडेट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुमची प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तुम्हाला खाली चार प्रकारचे ऑप्शन्स तुम्हाला दिसून येतील: नारीशक्तीदूत, योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. त्यामुळे तुम्हाला आता याच्यानंतर सर्वप्रथम महत्त्वाचं आहे की तुम्हाला या योजनेसाठी एक हमीपत्र भरायचं आहे. त्यामुळे तुम्हाला योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हमीपत्र मिळेल, ज्याची प्रिंट आउट काढून त्याच्यावरती सही करून तुम्हाला ते नंतर अपलोड करायचे आहे. त्यामुळे ते डाउनलोड करून ठेवा.
त्यानंतर नारीशक्तीदूत या ऑप्शनमध्ये या. त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला समोर अर्ज येईल. तो अर्ज संपूर्णपणे व्यवस्थित भरा. त्याच्यामध्ये तुम्हाला अर्जदाराचा पत्ता, जन्माचे ठिकाण, तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही यापूर्वी एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे का त्याच्यासारखी माहिती, त्याचबरोबर तुम्ही मॅरिड आहात, अनमॅरिड आहात त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती जोडायची आहे. आणि त्याचनंतर तुमचं आधार कार्ड, तुमचा अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र आणि बँक पासबुक जोडायचं आहे. एकदा ते बँक पासबुक आणि हे जोडलं की त्याच्यानंतर तुम्हाला तिथे माहिती जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. माहिती जतन केला या ऑप्शनवरती क्लिक केलं की तुम्ही भरलेली माहिती समोर येईल. त्याच्यामध्ये तुम्ही काय माहिती भरलेत, कोणते कागदपत्र जोडलेत यासारखी माहिती येईल. एखाद्या वेळी तुम्हाला असं वाटलं की ही माहिती चुकीची आहे तर तिथे तुम्हाला माहितीमध्ये बदल करा हा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करता येईल. अन्यथा तुम्हाला थेट फॉर्म जमा करता येईल. जर एखाद्याला माहिती बदल करायचा असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करावा आणि माहिती जतन करण्याचं ऑप्शनवरती क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP तुम्ही आतमध्ये टाकलात की त्याच्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय OTP करावे लागेल. व्हेरीफाय OTP केलं की तुमचा अर्ज हा ॲटोमॅटिकली जमा झालेला असेल. त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे सांभाळून लक्ष द्या आणि त्याचबरोबर अर्ज भरताना काळजीपूर्वक भरा अशी विनंती तुम्हाला करण्यात येते. तुम्ही योजनासंदूक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त माहिती महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.